नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. तर आपला हवामान अंदाज आहे आठ जानेवारीपर्यंतचा. तर सध्या आपण पाहत आहोत की सध्या ढगाळ वातावरण ढगाळ वातावरण आहे. त्यामध्ये ऊन सावलीचा खेळ सुरू आहे ढगाळ वातावरणामध्ये. आणि अशा ढगाळ वातावरणामध्ये पावसाची पण शक्यता असते, म्हणजे तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असते काय म्हणजे त्यामध्ये आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर आज मुख्यत्वे म्हणजे थोडी जास्त शक्यता पावसाची, म्हणजे त्यामध्ये बी सर्वत्र पावसाची शक्यता नाही तशी, पण आज थोडी तर लातूर भागामध्ये जास्त, लातूर म्हणजे महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा भाग आहे त्या भागामध्ये थोडी जास्त पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर, उस्मानाबाद, औसा, तर अंबाजोगाई, तसेच नांदेड, परभणी आणि वसमत. आता तो जो पट्टा आहे असाच ते हिंगोली हिंगोली वाशिम म्हणजे आज उद्या हा पावसाचा म्हणजे तिथं जे नावं सांगितलेले आहेत त्या ठिकाणच्या त्या त्याच्या आसपास जवळपास म्हणजे सर्वत्र पाऊस पडण्याची शक्यता नाही. उद्या एखाद दोन ठिकाणीच म्हणजे पावसाची शक्यता आहे, म्हणजे नावं सांगितले म्हणजे तिथे थोडी ढगाळ वातावरण जास्त प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. तर उद्या पण असंच वातावरण आहे आणि उद्या थोडे वरी येण्याचे वातावरण शक्यता आहे. म्हणजे त्यामध्येच बीड, आज पण बीड तिथं शक्यता आहे, बीड, बार्शी, तसंच वरी जर पाहिलं आपण राहुरी, श्री श्रीरामपूर ह्या नगरच्या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण एखाद दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसंच पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यामध्ये म्हणलं तर जालना, देऊळगाव राजा आणि त्याच्या त्याचा उत्तरचा भाग, उत्तरेकडचा भाग म्हण उत्तरेचा उत्तरेचा भाग म्हणलं तर तो चिखली आणि ह्या भागामध्ये थोडा म्हणजे तिकडचा तो भाग आहे चिखली, जळगाव आणि जळगावच्या खाली अमरावती ह्या म्हणजे खालच्या पट्ट्यामध्ये थोडासा म्हणजे दक्षिण पट्ट्यामध्ये थोडा एका दोन ठिक दोन ती एका दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. म्हणजे सर्वत्र पावसाची शक्यता नाही, पण विखुरलेल्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. म्हणजे तो तो पाऊस म्हणजे पेंडवणी पावसाची शक्यता आहे, अशी जास्त पावसाची शक्यता नाही. पण आठ तारखेला मात्र थोडी पावसाची शक्यता वाढ वाढण्याची शक्यता आठ तारखेला आठ तारखेला परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर म्हणजे मराठवाड्याच्या काही भागामध्ये, तर पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पण त्या थोडी म्हणजे तुरळक ठिकाणी आहे, पण त्याच्यामध्ये थोडी पावसाची म्हणजे जी आपण जे म्हणतो की सितुडेच पाडणार, पण थोडी पेंडवलता पाऊस पडू शकतो त्याच्यामध्ये, म्हणजे दहा मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. थोडी म्हणजे वाढ थोडी होण्याची शक्यता आहे. तर थोडी शेतकरी बंधूंनी की थोडी सावध राहण्याची आवश्यकता आहे, कारण एखादी टोळी असेल काय असेल तर त्याच्यामध्ये समजा आपल्या शेतकऱ्यांनी सावध राहू शकतो.
आपण जी शेतातली कामं आहेत किंवा जी शेतातली भुसकट आहेत किंवा ते कापूस वेचणी असेल, ते पाऊस येईल किंवा नाही येईल ह्याचं काही सांगता येत नाही. अचानक समजा डोक्यावर आपल्या आभाळ असते, डोक्यावर आभा आभाळ असताना एखाद्या वेळेस त्याच्यातून पाऊससुद्धा येऊ शकतो आणि एखाद्या वेळेस नाही पण, म्हणजे त्याच्यामध्ये सध्या हे वातावरण आहे, तर तसं सावध राहिलेलं ठीक आहे. आणि माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.